हे बघा लास्ट गो झालो आता. हे बघा. नमस्कार मंडळी, मी Aarushree Sawant. स्वागत असं तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता मी हैसर ना म्हणजे एका काकीजवळ जायत होते, तर ना हाय आंटी आहे ना आमची, ती Sheni घालू जायत होती. तर मी म्हटलं तुमका पण दाखवूया Sheni कसे घालतात ते. तर ना तिनं काय केलं, शेणबीन सगळं भरल्यान, शेणबीन भरल्यान. तर मी तिका सांगले की थांब जरा बस. तर ही बघा, ही बसली होय माझ्यासाठी, माका उचलूक बोलत होती शेण. तर मी तिका सांगलंय थांब मी पण येते म्हणून तुझ्यासोबत. तर या भुसक्या असतात आपल्याक ना, ते शेणीक लाव घेऊच असता. तर तुमका दाखवते कसं ह्याचं ह्या Sheni घालतात ते. ती माका सांगता माका व्हिडिओत घेऊ नको घेऊ नको, लाजता ती. घे पाणी घेतलं, मोठ्यान बोललं असं चलता, हळू नको बोला. किती बोल, आवाज येऊ देत काय नाही, लोकांका दिसत येत. नको नको बोलता, लाजता जरा ती, तिका सवय नाही ना. थांबू चलते हा तुका. तर चला मित्रांनो, तुमका डायरेक्ट खाली खाली जाऊन दाखवते, म्हणजे पुढे जाऊन दाखवते. तरी बघा आम्ही आता चाललो Sheni घालूक. घे नानी आजी, नानी आजी बसली हा, केस विंचरता. Sheni घालूक जातो आम्ही तुझ्या सुनेसोबत. काय हो, काळजी घेऊन जातास? <laughs> भुसक्या घेतलाय. I cocoa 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 cocoa. अजून काय नाही, एकच फणस लागलेलो आमच्याकडे. हे बघा, हिनं आधी शेण हाणून टाकले ना एकदा, अजून एकदा हिनं आधी हे आधीचे भाकरे थापलेले होते. हे बघा भाकरे. काय म्हणता सो, खडे गेलास? अरे हे बघा ऋतू इलो आमचो, Sheni घालू गेलोय मी. तुया घालतलो, तुया घालतलो कित्याक रे?
नाही.
तू कधी मला बघितलं?
हा,
तू कधी मला बघितलं?
हे सपनान ती गेली आहे खालती.
हां
मी खालती जाऊन बघितलं तू नाही.
अच्छा,
नंतर नंतर तुम्हाला दिसलीस तिथून इथं असं येतं ना,
हां हां
तेव्हा तुम्ही बारकी आहेस. मी त्या आजीला विचारलं वरती बसलेली ती, ते विचारलं हा हो की ज्योती आत्या खालती गेली आहे.
हां. मग तिने सांगितले का? त्यांनी सांगितले का? अच्छा, हां हां.
तर हे बघा आता वाटतं ती पाणी आणून गेली हा. ह्याच्यात पाणी वाटायचा, पातळ करायचा. मी पण दाखवते तुमका Sheni कशी घालतात. हे मी पहिल्यांदा घातलेले असं आहे Sheni, पण आमच्या तकडे नाही घालतच गणित घालतात काय माहिती नाही, पण मी बघितले नाही. काय ह्यो कोण इलो? होय होय. तर हे बघा हे Sheni काय काय मी ना ह्याच्या टीव्हीत बघितलेलं, हे Sheni असतात ना जे, तर काय करतात असे ह्याच्यावर थापतात, ह्याच्यावर भिंतीवर थापतात, असं टीव्हीत बघितलं. पण हे Sheni काय करायचे माहिती आहे, हे ना वाटतं कालच काय परवाच्या दिवशी थापले, ओले वाटतात. मग हे आता कसे हे झाले, जर वरसून सुकलेत मग हे आडवी अशी ठेवायची नंतर, मग ह्या साईडसून सुकता. म्हणून ह्याचा काय माहिती आ, हे जे Sheni असतात ना ह्यांना आग लवकर पेटता चुलीतली. ते बघितलं Sheni कधी?
हो तर.
कधी बघितलं?
रोजच तर बघते.
तुमच्याकडे Sheni वापरतात?
हो तर.
भारी.
कधी कधी Sheni वापर.
आमच्याकडे काय करतात माहिती आहे, हे Sheni नाही वापरत, ह्या करतात काय सोडणं लावतात नारळाची, त्यांना ह्या होतात. हे बघा आता सोडणं माहिती नाही नारळाची, ह्या नारळ सोलतो ना पूर्ण अख्खा नारळ सोलून त्याचे ते सालं काढतात.
सोडणं म्हणजे काय असतं? काय? हा.
ते का सोडणं बोलतात.
आता ते वालं नारळ असतं ते साल काढतात आणि चुलीत टाकतात ते.
हां हां ते हां ते का सोडणं बोलतात, समजला?
अच्छा अच्छा ते माहित आहे माहित आहे.
तर आता तुमका Sheni घालून दाखवतो कसे घालतो ते.
हे रोज तू पण
हे बघा पाणी घेऊन येले. गे आंटी एवढा पाणी पुरतला नाही ना, पण पुरतला? माका वाटलं तू तकडसूनच ह्या करून येतस की काय, म्हणजे असा मिक्स करून.
खूप जड आहे ना.
चला आता दाखवा आमका पुढची प्रोसेस. हळू किती बोलता, जोरात बोल. माका बोलता मॅड झालंस काय. नाही हे कधी घातलं?
काल घातलं,
काल ना, तरीच म्हाका वाटला एक ओले वाटले जरा.
काल घातलं, परवा दिवशी घातलं, आता परतून घातलं.
ते पलटू हवे ना आता. ओले वाटले तेच मगा. तर आता बघा मस्तपैकी बसली आणि आता सारव घेतले बघा. सारवक नाही सॉरी, मिक्स करतले या. घे माझे व्हिडिओ बघतो. हा खरं सांग, कोणाचे बघतं?
बरोबर.
त्यांचे बघतं की माझे बघतं?
तुझे माका नाही
माझं नाही माहिती आहे चॅनलचं नाव.
नाही.
माझ्या चॅनलचं @aarushree Sawant.
At the rate
असं Aarushree Sawant टाका. आज गेलंस काय मग, मग माझ्या ह्याच्यावर दिसतलं. आता तू त्यांच्या ह्याच्यावर नाही दिसतलं.
मी त्यांच्या ह्याच्यात बघतोय.
माझ्या ह्याच्यावरचे बघा. तुका नाही समजला तर निखिलाक विचार कसा करतात ता.
@Aarushree Sawant.
समजलं? निखिल सांगतला मग तुका कसा काय काय असतात हा. बघ टीव्हीवर दिसतलं, टीव्हीवरसून मग हेंका तुमच्या घरातल्या हेंका पण सांग फोन करून. <laughs> मी ह्याच्या चॅनलवरती दिसलोय त्याचा पण व्हिडिओ बघा. असा बोला. ही ना खडची आचऱ्याची असा होय ना? आचरा खडे गे चिंदर चिंदर आणि आचरा थंय एकच जवळ इला ना गे पुढे.
चिंद्रातले मेले 11 पुढे.
माका वाटलं एकच असा आता चिंदर आणि आचरा. तर हो का ह्यो पण शेणी हो गेला कसे घालतात ते. तर ह्या बघा, ह्या असं पहिल्यांदा पातळ करून घ्यायचा पाणी घालून, नंतर त्याचे भाकरे तापायचे होय ना गे. आमच्याकडे नाही घालत गे Sheni. म्हणजे मी बघितलंय ना अजून घालतात की नाही ते, पण असं बघत नाही असे Sheni घालतात असे. मी तिकडे घालणार असते, दाखवणार असते असे.
शेणी कुठून आणली?
काय बोलतो
हे शेण हा आणलाय कुठून?
शेण हे गोट्यासून, तर निखिलांचं गोटो ना त्याच्याच.
हा, हे फवारणी आता निघाला.
पाणी येईल व्हावत खाली. घ्या नु पाणी जाऊन बस झाला नाही तर आणतंय.
बघून घे.
बघून घे. अरे मी घातलंय Sheni, पहिल्यांदा यायचंय घालू लहान असताना.
लहान असताना, लहान असताना कोण घालतं?
मग लहान असताना पण घालूची असत, माहिती नाही तुका?
माझं भूत पण नाही घालत असणार.
चला या ना असा या पातळपर्यंत पातळ झाल्याच्या नंतर दाखवते या सगळा पातळ करून. काय
मुंबई जाऊन दिले नाही.
मुंबईत नाही जाऊ का आता, काजीचं सीझन आहे ना, थोड्या दिवसांनी जाऊ का, काजी बिजी संपल्या
मग काय नाही ना का
नाही नंतर काय नाही. हे बघा झाला मिश्रण करून सगळा पातळ करून.
मालवणी भाषेत मिक्स करायला काय बोलतात?
काय ते
मिक्स करायला काय बोलतात
काय
मालवणी भाषा?
मिश्रण करून झाला असं बोलतात ना की मालवणीत काय बोलतात? मिक्स करून झाला. वा मिश्र करून झाला, ही पण मराठी सांगता आणि मिक्स करून झाला. घुसळान झाला, घुसळान ना काहीतरी नाही, घुसळान पण नाही काय ते बोलतात.
पण त्याच्यात घुसळण कशाला टाकतात?
ते बघा आता गोळे गोळे करून घेता, तुमका दाखवते.
सुकायसाठी.
बघा भुसो असता ना त्याच्यात असा मिक्स करायचा. बघा टाकल्यानंतर असे गोळे करून मग ते नंतर थापटायचे.
सगळ्यांनाच माहीत असणार.
काय काय लोकांना माहिती नसते.
अच्छा.
तुला माहिती होते? तुला माहिती होतं?
हो.
हो.
पण ते प्रोसेस नाही माहित, पण कसे टाकतात आमच्या इकडे ते माहित आहे.
अच्छा,
मामा म्हणजे त्या घराची आजी आहे ना, मामा आजी, ती पण हे पण
तुम्ही घालता Sheni तकडे?
मला नाही माहित. मी कधी गेलोच नाही.
ते बघा गोळे करून टाकता, नंतर थापायचे त्यांका. काय गॅ आंटी हसतं कित्याक? बोल, सांग काहीतरी आमका. असा असा करूचा असता, असा करूचा असता, असा करूचा असता, सांग.
काय नाही सांगायचं. काय तर बोल गो बायो.
तुया बोललंस तर काय ना होय, चलता. आ किती आहे? तर ह्या बघा होईतच हिला गोळे घालून. ऋतू गेलो कंटाळान. ॲक्च्युली मी काय करते माहिती आहे, ह्यो गोप्रो चालू करते आणि लगेच बोलायला घेते, ते सेकंड पडत नाही. म्हाका असं वाटतं मी जा पहिल्यांदाचा रेकॉर्ड केलं आहे ना, तर पहिला स्टार्टिंगची वाक्य वाटा ह्या केली असतली, मी लगेच बोलते ना, त्याच्यामुळे गेली असतली, रेकॉर्ड नाही झाली असतली. की आंटी तो माहिती आहे असा पहिल्यांदा भात वारवायची, त्याच्यापासून तो भुसो निघता बघ, तो वालो लावायची ना
आता तो टाकतात तेव्हा, नाही तर ह्याचं पण गावतं ना.
ह्याचा.
ही मळवणी करतात
हां,
तो पण गावायचा.
तर मी पहिल्यांदा आम्ही त्यांच्याच ह्याना करायची.
तर तेव्हा ठेवायची लोक.
होय होय, जवळ जवळ टाकलं सगळं ना. सुषमा की खंय गेल्या
काय नाही शाळेत.
शाळेत? सुट्टी नाही त्यांका? काय बोलतो, कधीपासून पडता सुट्टी त्यांका?
मी मध्ये कधी 8-15 दिवस.
हां हां, तो परत इलो खाली. ए वरती जातो चल. हे बघा लास्ट गो झालो आता ढिगारो ह्यो. आता थापायचं दाखवते तुमका कसं थापतात तो.
ऊन कडक लागतं ना गे.
बाहेर
हय ना आमची अशी पूर्ण मोकळी जागा असा. हे बघा, ह्या उडिया घालून ठेवलेला मोकळी जागा असं, त्याच्यामुळे ना ऊन असं लय ह्या पडताय बघा. आमच्या तिकडे अजकनिक ह्या असत, झाडा पेडा असत. हय तिथं काय करतं, खाली घालूची असता रखा गोळा करता रखा. थांब मी त्या साईडला होते, अशी घालतल असते परत उलटी येतली. हे बघा अशी रखा टाकायची. बस झाली एवढी, एवढ्याशा ह्याच्यात होतले. हां हां, माका जास्त वाटत. तर चला तुमका घालून दाखवतो Sheni, शेणाचे Sheni. तर हे बघा, हे थापे आहेत ना, ते घामायला एकत्र करून थंय ठेवतली, मग घालूचे. <clears throat> काला
एक हात ना
अच्छा एक हात लाव, असं मोठ्यान बोल, म्हाका समजतलं कसा गे. सावकाश नको मला. काय रे खडे आता. हे बघा एक शेण थापा. <laughs> व्हिडिओ करतोय, दाखवतोय कसे Sheni घालतात ते. थांबा मी पण एक थापो घेते आणि दाखवते तुमका. ॲक्च्युली हे दोन हाताने हे करूचे असतात थापटूचे, म्हणजे जोर तसं लागतं ना.
पातळ असलं तर काय
मशीनचा पातळ असतं ना शेण.
नाही, ह्याच्यात पाणी घातलं ना बरं आहे.
हे बघा माझी शेण, माझी शेण म्हणजे मी थापलेली शेण. गे बरोबर होतं आंटी.
बरं त्याचं काय नेऊचेच काय का बरे होत.
हा जे बघा किती थापून झाले. मी खरं आता थापू शकते.
थापू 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 थापू. हे बघा असे Sheni थापले जातात. ॲक्च्युली हे ना दोन हाताचं काम असा, पण आता हय ना कॅमेरा पकडूक कोण नाही, नाही तर मी दाखवलं असतं. हे बघा आता घातलेले हे पकडते. ही ना माका इशाऱ्यान सांगता पकडू घे पकडू घे म्हणून. माका समजतलं कसा, असं माका हाक मार बोलो घे बरोबर होतात आंटी,
मस्त झालं तो.
होय ना. हे गोळ हे असं ठेवायचं. ह्या मस्त होतो गे खयच्या तरी शेणाचं मस्त येता गो.
हा
असं लगेच दाबल्यावर ह्या जाता आतमध्ये जातात.
मग पाणी घातलं ना
हे पहिल्यांदाची आमच्या आठवणी. आता काय नाही ह्या सगळा करत.
तिकडे कोणच नाही घालणार.
मी बघितलंय नाही गे तकडे घालतात, कारण मी जास्त करून घराच्या बाहेर पडतच नाही. ती माझी चुकी आहे, मी खंय पडत नाही ती बाहेर, घरातल्या घरातच असतंय. म्हणजे गेलंय तर आमच्या बागेत, बाकी खडे जायत नाही. अगे हे जॉईंट झालो, टाक नाही. हां हे बघा थापलो आम्ही. <coughs> रका उडतं तोंडात जाता. तर हे बघा Sheni झाले थापून, हे लास्ट असा. हे एक थापे आणि घरात जाऊया आता. होय ना की झाला ना
झाला मी परत तिथं मी परत ते
काय दा? हां थांब ते परत दाखवूया परतताना. जे आधीचे Sheni तिना घातले नात ना ते ती परतून ठेवता. हे बघा ह्या झाला. हे काय करतं परतच की काय घेतो घराक
परत ते कोपऱ्यात सगळे नेऊन घालते. होय जागा सुका होईना.
तकडे घालतो. हां हां हे बघा खंय घालतो? वाळी आहे सगळीकडे. हे बघा पलटून ठेवता आता, म्हणजे त्या साईडसून आता हे सुकाक. ही बघा, ही ना जी म्हणजे अशी सुकत घातलेली होती, ही सुकलेली साईड असा. ही बघा कशी आहे ती, आणि ही वाली बघा जरा ओली आहे म्हणून त्याच्यासाठी असे ठेवलेले आहेत. मग ही पण नंतर त्या सुकलेल्या ह्याच्यासारखे होतले. म्हणजे हे काल घातलेले ना, हे एवढ्यात परतूचे नाहीत ना, हे तिनं आदल्या दिवशी घातलेले आहेत.
नाही नाही, हे परवा
ते वाले हे वाले हे करूच्यात, पलटूच्यात.
वाई लागतं.
हेंका वाळी लागता. हे बघा Sheni भाकरे. तर हे बघा हे सुकत घालून झालेले आहेत. आता घरात जाऊया.
पिशवी घेतली, पिशवी
काय पिशी? हां, माझी हँडबॅग, मी हँडबॅग घेऊन इलेलं आहे इथं आहे, कारण माझा याच्यात मोबाईल असा आणि गोप्रोची बॅटरी पण असा.
आजू ये, आजू
कारण मी चार्जिंगला लावकत नव्हतंय, संपली तर म्हटलं बॅटरी पण घेऊन इले. तर चला आता आमचे सगळं काम उरकलेला, चाललो आता घराक.
चप्पल चप्पल घालतो.
होय घरा नशीब वाटून करून दिला म्हाका ना, विदाऊट चपलाशिवाय चलाची सवय असा, त्याच्यामुळे ना रवला असा. आणि ह्या आईचा चप्पल असा, आईन म्हाका सांगलें नवीन चपलाची पण वाट लावून टाकतो या. तर चला आम्ही आता घराक चाललो.
तो
तर ही बघा जाता जाता ना हिना म्हाका ह्या काकीकडे घेऊन येली.
हे बघ.
काय घे काढूचा?
पपया तो बघ अंदाज सावकाश जा.
पपई.
पपई न्हय, <laughs> पपया.
मालवणी भाषेत फपया.
पपया
फपया काढू गेलो. काकी बोलता पपई नाही फपया.
पपया पपई पपई आमचा जिल्हा पपई.
हो का, एक ह्या झाला ना जरा उजावला.
उजाळला पहिलो एक उद्या काय कल तीन टिकलं काय नारळ पडला.
हो का, पिंट्यांच्या फणसावरती ह्या झालेत फणस, जरा मोठे झाले आहेत, जून झाले असेल का की हे फणस?
तो बघतोय ह्या थांबा आधी पोरा
तो वरचो
काय
तो हे दोन दिसत ना मोठे, ते दोन झालेत काय?
नाही अजून बाई.
नाही,
नाही नाही कोण होती
कसे समजतात जून झालेले? घे थांब, मी कॅच येऊ करते, थांब हळू हा,
घे, मोबाईल तुझे खाली ठेव.
पाण्यात डोक्यात काय नको तुझ्या.
थांब थांब, ह्या जरा ठेव. असं कॅच येऊ करवलंय पण शेवटी खालीच पडलो. थांब थांब थांब, हो ढकल, तू या कॅच पकडतो.
तुझं काढ, तू तुझं काढ.
होय तर
मला देखील चल आयते काय घेऊन बसले.
घे थांब, ती बघ टाकल्या. ओके मस्त ह्या होणार असते आपटली. हो छोटूसा पिल्लू असा.
ठेव काळी वाटाणे घालणार ते किती वर्ष होतं?
मी उद्याचा एक दिवस असत.
काळजी होत ना
काजी असत हो.
धरलं.
ते गावठी असत ना, अजून नाही धरकत एवढे, आता नुकतीच सुरुवात आ. चलो चला आता नानी आजीकडे जाऊया. हे बघा
अगो कधी इलं?
2 दिवस झाले, 2 दिवस.
अगो पण मला सांगायचं तरी होतं.
अगे काजीच जातोय ना, त्याच्यामुळे टाइमच नाही भेटत.
अगो पण माझी तुका आठवण येत ना.
<laughs> अगे असं होत काय, आठवण इल्याशिवाय इलय काय तुका?
मग बरोबर असा. मी त्या दिवशी तुझ्या आवश्यक विचारत होतं, कसं असतो सगळं काय ठीक ना गो?
मग मी बरा असं मस्त चल्ला.
हां बरं बरं.
हे बघा, ही आमची नानी आजी मुंबईची केलेली असा, म्हणून शुद्ध मराठी बोलता.
हां हं. मग पण आता मी हो सुंदर येता.
हे तुका मालवणी येता? आणि नवीन घर बांधल्यानी वरती वाढवल्यानी.
हं.
नाना आजोबा आम्ही लहानपणी हय शिकाक यायची.
हा ते आमच्या बाबांच्या ओळखीचे.
ह्या काय म्हणतात तर लहानपणी आमका हय शिकाक आम्ही हयच यायची, मी आणि ओमकार काकीकडे.
माझ्याकडे आमच्याकडे सुनेकडे माझ्या शिकत होतास ना तुम्ही?
होय, आम्ही हयच यायची. म्हाका आठवता ओमकारांना, ओमकार कसो बेचो पाडो लिहूंक सांगितलेलो होतो, बे इंटू एक असा केलेला होता, मग बे एक बे लिहूचा होता आणि बे दुना चार लिहूचा होता.
चालू होता.
तो ओमकारान काय केलं माहिती आहे, हेका सुषमाकीन सांगल्यान लिहू म्हणून, तर आणि ही गेली जेवण करू काहीतरी, तर ह्याना काय केलं, बे एक बे, बे दुना बे, बे तीन बे, बे चार जा बे, बे पाच जा बे, सगळीकडे बे बे लिहून ठेवलेलं आहे.
हं.
आम्ही एवढी हसलो माहिती आहे काय, नंतर ती नाही इल्यावर.
हो.
<laughs> बाकी काय ठीक.
हं. बाकी हो घरवाले बरे आहेत ना?
होय, सगळी सगळी बरी, सगळी बरी, ठणठणीत मजेत चाललेला.
सासू सासरे सगळे बरे आहेत सासू? हो हो.
तू काय म्हणतोस तर सांग.
मी आता काय म्हणत सांग.
बस.
हं.
सांग काहीतरी.
अगो काय बोला, तुझीच मी तुझीच आठवण काढतोय ना.
तू यूट्यूबवर दिसतला आता.
आता मी त्या दिवशी माझ्या जिलाक सांगलंस माशाचा, तो माका येऊन सांगत होतो, भाचयेन बघल्यान तुमचा दोघांचा ह्या फणस काढतं, परत का मिरया काढतं.
हा. <laughs> हा हा. होय.
अगं तुका शिडीवर झाडाक खंय जागा गेलस तू, पडलं असतंस तर मग काय करणार होता?
<laughs> अगे नाही गे, जवळच होता.
जवळ होतं म्हणून काय झालं, पण आपण हुशारीन काम करायचं नाही, समजलं?
होय होय. बाकी काय बरी ना?
बाकी बरी, बाकी सगळं ठीक.
गेली काय सगळी?
आता गेला सुषमा, गेला एका शाळेत, राजू गेलो रिक्षा घेऊन.
हम्म. हा हा.
आता मी आपला आजीबाई आपली जेवण करीत.
<laughs>
मग काय, माझा तर वय किती गो?
किती आ?
79.
79.
आता मग 80 होईत आहे त्याला किंवा पुढच्या येतो, समजलं?
हा हा. हम्म.
तुका मी दिसतय नाही दिसत आहे.
नाही गे, हिरोईनच वाटतं, माझ्या वयाची वाटतं.
हो.
<laughs>
गोल नसते तर भारी दिसणार होतं गो.
हे बघा, भात घालता, भात म्हणते तांदूळ निवडता.
तांदूळ घालणार.
ओ काय म्हणतात?
परवाच्या दिवशी इल्ल ना गो.
हो त्या मग बघा,
ह्या बी भारी टाकतं काय काय ह्या दारू काय.
बघा बघा सगळा.
हे बघा आमच्या आजी 100 वर्ष झालेली आहे राजे. घ्या आजी.
बोल.
काकी लाईट लाव ना,
लाईट लावतो.
हा
काळोखात दिसत नाही. बरी हो.
हा.
आजी झोपली असा. <laughs>
बरी आहे.
झोपली आ. वळखलं
ना.
नाही वळखा?
देते देते देते.
पांदीवाल्यांचा ज्योती. हा होय, बरी आहे ना?
हां, कळालं. हां हां, बरी आहे. चाय पाणी पिऊन सगळा हे करून आपला जो आपला पडलं.
हा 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 हा.
ए शाळेत नाही तू गेलास?
हां.
त्या
हो,
काय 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 म्हणता?
9% बॅटरी आहे तिच्यात.
संपत आली, चार्जिंगलाच लावली नाही.
काय म्हणता?
काय ता तो सांगता चार्जिंग कमी असा म्हणता.
तो काय म्हणता? हां.
हम्म.
बॅटरी टाकलं आता दुसरी.
हम्म.
बॅटरी कुठून लागते?
बॅटरी काढायची इथून. ते भात घालता. झाला गे जेवण?
तांदूळ घालतोय, तांदूळ घालतोय, जेवण करतोय. <laughs> सड्या वचून इलोय काजीसून.
आता येला.
काजीसून म्हणजे माडात गेल्लय गो थंय.
हा,
चुडता चार गोळा.
जेवण झाला.
ते काय असतं ते
जेवण नाही.
हां हां हां.
हाताला रगडायचं असतं आणि फेस येतो.
काय ते रिंग्या.
हा तेच.
तर मित्रांनो, तुमका आजचा व्हिडिओ कसं वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलो तर लाईक करा आणि असेच व्हिडिओ बघूसाठी सबस्क्राईब करा. तर चला पुढच्या व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.